नमस्कार, jay shree ram, जय गोमाता. श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान विजयनगर वैतागवाडी संचलित भुवनेश्वर गोशाळा. आज आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये एकादशीच्या या पावन दिवशी, पवित्र मंगलमय वातावरणामध्ये मंगलमय दिवशी आज आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये एका नवीन गोमातेचं आगमन झालेलं आहे. आणि थकलेल्या वृद्ध भाकड आणि लावारीस गोमातेचं माहेरघर म्हणजे आपली भुवनेश्वर गोशाळा. या ठिकाणी सतत अशाच अनेक गोमातेंचं या ठिकाणी पालन पोषण होत असतं. भगवान भुवनेश्वराच्या कृपाआशीर्वादानं या ठिकाणी अशा प्रकारच्या वृद्ध भाकड गोमातेंचा, अनेक गोमातेंचा सांभाळ या ठिकाणी आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये होत असतो. आणि ज्या भाविकांनी कुठल्याही कठोर मार्ग न निवडता, खटकाला म्हणा दुसरीकडे रस्त्यावर ही गोमाता न सोडता आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये या गोमातेला आणून या ठिकाणी सोडलं, त्या भाविकांचंही मनपूर्वक आभार. गोमातेची, भगवान भुवनेश्वराची, प्रभू श्रीरामाची कृपा सदैव त्यांच्या कुटुंबावर राहो आणि त्यांच्याकडून अशीच गोमातेची, भारत देशाची, हिंदू धर्माची सेवा घडत राहू, हीच भुवनेश्वराच्या गोमातेच्या चरणी प्रार्थना. या पवित्र पावन गोमातेच्या आगमनानंतर या पवित्र एकादशीच्या दिवशी गोशाळेचे श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थानचे महंत, गोशाळेचे अध्यक्ष संचालक महंत बाळनाथ महाराज डिसले यांच्या हातानं सर्वप्रथम गोमातेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सर्व भाविकांनी, सर्व माता माऊल्यांनी गोमातेची पूजा केली. आपल्या सर्वांकडूनही गोमातेची, हिंदू धर्माची सेवा करू. jay shree ram, जय गोमाता. आपण सर्वही भुवनेश्वर गोशाळेतील गोमातेंना नक्की सहकार्य करा.